महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा होताच येवल्यात भाजप विणकर प्रकोषच्या तसेच नागरिकांनी एकमेकांना पेढे भरवत फटाके फोडत जल्लोष साजरा केला दिल्ली येथे अमित शाह यांच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी शिक्कामोर्तब होताच येवल्यात जल्लोष बघायला मिळाला जी फडणवीस साहेबांचा आज शिक, शिक, शिक्कामोर्तब झालेलं आहे तर सगळ्यांनी आनंद सगळ्यांना आनंद वाटलाय आणि आमचं इथं सर्वांनी आनंद व्यक्त केलेला आहे हे सगळं सगळं आनंदाचं चा वातावरण चालू आहे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी केंद्राच्या नेतृत्वाने माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलेलं आहे निश्चितपणे महाराष्ट्रासाठी भूषणा व बाब आहे दोन हजार चौदा ते एकोणास ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या विकासाची गती होती ज्या पद्धतीने महाराष्ट्राची प्रगती होत होती तशाच पद्धतीने माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आगामी पाच वर्षात महाराष्ट्र हा देशामध्ये नंबर एटचं राज्य असणार आहे यात कुठलीही आम्हाला शंका नाही अनेक वंचित घटक असतील मा महाराष्ट्रातील महिला युवक दलित आदिवासी शेतकरी शेतमजूर या सर्वच घटकांना समान न्याय देण्याचा प्रयत्न माननीय देवेंद्रजी फडणवीस करत असतात आणि आगामी काळात नक्कीच सर्वच घटकांना विकासाच्या प्रवाहात आणण्याकरती ते आणण्याकरता ते प्रयत्न करतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद